महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांचे बिनीचे शिलेदार, ठाणे जिल्ह्याचे शिवसेनेची बुलंद तोफ ठाणे जिल्हाप्रमुख मारुती धिर्डे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना शहापूर शहर शाखा प्रमुख तथा उपनगराध्यक्ष विजय भगत यांनी आज शहर शाखेमध्ये नगरपंचायत कर्मचारी, महावितरण कर्मचारी तसेच उपजिल्हा रुग्णालय कर्मचारी यांना छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये शेकडो कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते छत्रीचे वाटप करण्यात आले. आजच्या दिवशी शहापूर नगराध्यक्षा मॅडम गायत्री भांगरे यांचा देखील वाढदिवस असल्याने कार्यक्रमास्थळी त्यांचा देखील वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, तालुका पदाधिकारी अरुण कासार, सुरेंद्र तेलवणे, उपशहर प्रमुख मिलिंद भोईर, नगरसेवक रणजित भोईर, आनंद झगडे आदी मान्यवर उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
माझ्या आणि या शहापूरच्या प्रथम नागरिक भागवते यांच्या वाढदिवसानिमित्ताने जो छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलाय, खऱ्या अर्थाने शिवसेनेची शाखा हा कुठलाच कार्यक्रम सोडत नाही. सतत लोकांसाठी ते लोकांना प्रेम देत असतात, प्रत्येकाचं काम करत असतात आणि कुठल्या ना कुठल्या निमित्ताने काय ना काय लोकांना त्यांची देण्याची ती दानत म्हणतात, ती दानत असते. तेव्हा काय नाही काय प्रत्येकाला गरीबाला गोरगरिबाला काय द्यावा ही त्यांची भावना असते. त्यातनं एक छत्रीचा वाटप जरी आपला लहान असला तर त्याच्यात त्यांचं ते त्यांना काम नेमकं काय ते छत्रींना म्हणायचे ते आपण सगळे जाणतात. खूप उशीर झालाय, घरी खूप गर्दी आहे, मी जास्त वेळ बोलणार नाही. मी आणि आमच्या प्रथम नागरिक बांगरेताई यांच्या वतीने शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आम्ही मनापासून आभारी आहोत आणि जमलेल्या माझ्या सर्व गोरगरीब जनतेचा आणि या सर्व कामगारांना जो छत्री वाटप करतो. खूप उशीर झाला, मी जास्त वेळ घेणार नाही. तुमच्या अशाच शुभेच्छा, तुमच्या असंच प्रेम आमच्या राहो आणि आमच्या हातून सुद्धा असं तुमचं काही कार्य होत राहो असं मी सर्वांना एक शाखेच्या वतीने शाखेलाच मी धन्यवाद देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
To you. Happy birthday, dear Nana. Happy birthday to you.
अरे, आम्ही.